राज्य रस्ते विकास महामंडळाकडून कळंबोली जंक्शनची सुधारणा करण्यात येणार आहे कळंबोली सर्कल येथे नव्याने उड्डाणपूल व पुयारे मार्गाचे काम हाती घेण्यात येणार आहे या कामामुळे कळंबोली सर्कल येथे वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी यशवंतराव चव्हाण मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावरील मुंबई वाहिनीवरील परमेल एक्झिट हा पुढील अकरा फेब्रुवारी पासून 6 महिने बंद ठेवण्यात येणार आहे यावेळी वाहन चालकांची गैरसोय होऊ नये यासाठी एम एस कडून देखील खबरदारी घेण्यात आली आहे या संदर्भात कळंबोली जंक्शन चे प्रकल्प अभियंता ऋषिकेश कोरडे यांनी अधिक माहिती दिली आहे आपण परिश्रमानंतर आता कळमोली जंक्शन सिग्नल फ्री करण्यासाठी कळमोली जंक्शन लागेन करून घेतली आहे सदरचा प्रोजेक्ट आपल्याला आहे त्याचं काम आपण आता एकदम हाय प्रायोरिटीवरती सुरू केलेलं आहे ते सुरू करण्यासाठी आठ रॅम्प पैकी आपण पहिल्या प्रायोरिटीमध्ये चार रॅम्प करतोय कर। आम नंबर वन आम नंबर टू आम नंबर थ्री आणि आम नंबर सिक्स सदरच्या कामासाठी आपण आता पनवेल वरती उतरणारा रॅम्प रा बंद करून आहे सहा महिन्यांचा तो रॅम्प उतरून ज्या गाड्या पनवेल आणि उरण बागाकडे जाणार होता त्यांच्यासाठी आपण पल्स फाट्याचा वापर करण्याची विनंती करत आहोत पुढील तीन ते सहा महिन्यांसाठी त्यांनी पल्स फाट्या मार्गे उरण आणि पनवेलकडे जाण्याचा मार्गाचा उपयोग करावा पुढे ज्या गाड्या आपल्या शिरफट आणि मुंबईकडे जाणार आहेत त्यांनी आता रोडपाली पुरुषोत्तम मार्गाचा वापर करण्यात आमची नम्र विनंती आहे हा मार्गाचे परिवर्तन जे आहे पहिल्या फेज साठी सहा महिन्यां करीत असेल त्यामध्ये आपण वेगवेगळ्या अधिसूचनांचा सा, सायनिजेसचा वेळोवेळी वापर केलेला आहे लोकांना इन्व्हनिन्स करण्यासाठी आमचं खरंच आम्ही समस्या आहोत पण हे आता पब्लिकच्या दृष्टीने महत्वाचं काम आहे हा प्रिसिजिअस प्रोजेक्ट आहे हा लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी आम्हाला सहकार्य करा काय आहे की आता हा जो तुमचं कळमोली जंक्शन आहे हो हा जंक्शन जेव्हा ट्रॅफिक मध्ये तुम्ही बघता आज जवळपास एवढं ट्रॅफिक कंडिशन असतं की लोकांचा बराच वेळ येते हा गव्हर्नमेंटने मोठं घेतला की हा सिग्नल फ्री करावा कारण आता जवळपास एअरपोर्ट वगैरे या सगळे नवीन विषय जवळपासच्या येत येतात त्या संदर्भात थोडस आता इनकन्व्हिनियन्स होईल पण हा प्रोजेक्ट आम्हाला अठरा महिन्यांची मृत आहे हा आम्ही लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी तुमचा आम्हाला सहकार्य अपेक्षित आहे आवाज स्टुडिओसाठी साठी पंकज बैन वंशी पुरुषोत्तम या रिपोर्ट नवी मुंबई